नमस्कार, सरिताज किचनमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण सुक्या बोंबीलचं कालवण कसं करायचं ते पाहणार आहोत. चला तर मग पाहूयात. इथे मी सुके बोंबील घेत आहे. ते आपल्याला क्लीन करायचे, त्याचा डोक्याचा भाग आणि शेपटीचा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे आणि साईडचंही आपल्याला क्लीन करून घ्यायचं आहे आणि हे असे चिरून घ्यायचे आहेत आपल्याला. रश्श्यासाठी आपल्याला एक उभा चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला कांदा, लसणाच्या 7-8 पाकळ्या, आलं आणि सुकं खोबरं लागणार आहे. आणि मसाल्यांमध्ये लाल तिखट मसाला, काश्मीरी लाल तिखट मसाला, गरम मसाला आणि हळद लागणार आहे आणि कांदा लसूण मसाला मेन. आता आपण ह्याला गरम पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा उग्रवास निघून जातो. दोन पाण्याने आपल्याला ते स्वच्छ धुवायचं आहे. आपले हे दोन पाण्याने स्वच्छ आता धुवून होत आलेले आहेत. आता आपल्याला त्यावरती 2 चमचे ज्वारीचं पीठ घालून हे सगळ्या बोंबीलला लावून घ्यायचं आहे. ज्वारीचं नसेल तर बाजरीचं किंवा गव्हाचंही चालेल. त्याने त्याचा उग्रवास तर जातोच, पण हे तळताना छान खरपूस होतात आणि त्यामुळे भाजीला छान टेस्ट येते. आता आपल्याला कालवणासाठी थोडंसं वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी 1 ते 2 चमचे तेल घालते आहे. त्यात एक उभा चिरलेला कांदा घालते आहे. बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो घालूनच फक्त आपल्याला नाही ही भाजी बनवायची आहे, थोडंसं वाटणही घालायचं आहे, त्यामुळे भाजी छान होते. खोबरं घालूयात, तेही आपल्याला थोडंसं असंच लालसर करून घ्यायचं आहे. पुन्हा मी थोडंसं तेल घालते आहे यामध्ये. आता आपण त्याच तेलामध्ये हे पीठ लावून ठेवलेले जे बोंबील होते ते तळून घ्यायचे. छान खरपूस असे तळले जातात हे. तळून झाल्यावर आपल्याला ते पुन्हा धुवायचे नाही आहेत, आपल्याला ते तसेच आता रश्श्यामध्ये घालायचे आहेत. आपण ते सुरुवातीला दोनदा धुवून घेतलेले आहेत. हे पहा किती छान खरपूस तळल्या गेलेत. आता आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी परतून घेतलेला कांदा आणि खोबरं घेत आहे. त्यातच लसणाच्या 3-4 पाकळ्या आणि आलं घेत आहे आणि कोथिंबीर घालत आहे. हे आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. अशा पद्धतीनेच आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. ज्या तेलामध्ये आपण बोंबील तळले होते तेच तेल आपल्याला वापरायचं आहे. त्याच्यात मी अजून 1 चमचा तेल घातलं आहे. त्यामध्ये आपल्याला एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो आता आपल्याला छान परतून घ्यायचं आहे ते.
छान परतून झालेलं आहे. आता आपण जे तयार केलेलं वाटण आहे ते घालूया. पुन्हा हे सगळं मिक्स करूया. त्या वाटणाला थोडंसं तेल सुटलं पाहिजे. आता आपण त्यामध्ये हळद, लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि गरम मसाला हे सगळं घालून मी परतत आहे. मी एक एक चमचा घातलेला आहे सगळं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट करू शकता. थोडंसं पाणी घालून घ्यायचं म्हणजे तो मसाला करपत नाही. मीठ घालून घ्यायचं चवीनुसार. छान एकदा परतून घ्यायचं. आता आपण जे तळलेले बोंबील आहेत ते त्यामध्ये घालून घ्यायचे. पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं. मसाला त्याला पूर्ण लागला गेला पाहिजे इतकं आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये कोमट पाणी घालायचं आहे. थंड पाणी घालायचं नाही. कधी आपण रश्श्याची भाजी करताना त्यात गरम पाणीच घालायचं किंवा कोमट पाणी. गरम पाणी घातल्यामुळे भाजी छान होते. आता आपल्याला 5 ते 7 मिनिट आपल्याला गॅसवरतीच ठेवून ती शिजून द्यायची आहे. छान उकळी येऊन द्यायची आहे. त्यावर आपल्याला थोडी कोथिंबीर घालायची आहे. आपलं हे सुक्कं बोंबील कालवण आता मस्तपैकी तयार झालं आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.